मनमाड शहर शिवसेनेच्या वतीने मनमाड शहर महावितरण कार्यालयात आज विविध समस्यांचे निराकरण करण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली. याप्रसंगी महावितरणचे तडवी साहेब, तळवले साहेब, सांगळे साहेब तसेच इतर अधिकारी यांच्यासोबत मनमाड शहरातील नागरिकांच्या समस्यांचा पाढा वाचण्यात आला. यावेळी युवासेनेचे जिल्हाप्रमुख फरहानदादा खान, शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील हांडगे, मनमाड शिवसेना शहर प्रमुख मयूरभाऊ बोरसे तसेच नगरसेवक महेंद्र शिरसाट यांनी मनमाड शहरातील नागरिकांना अनेक दिवसांपासून वीज खंडित होण्याच्या असंख्य तक्रारी येत असल्याचे सांगितले. सोबतच अनेक नागरिकांना वाढीव बिल येत असल्याने नागरिक त्रस्त असल्याचे सांगितले. वारंवार वीज खंडित झाल्याने नागरिकांना अंधारात राहावे लागते, अनेक मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागते. महावितरणच्या वतीने लवकरात लवकर या समस्यांचे निराकरण करण्यात यावे, ठिकठिकाणी आलेल्या तांत्रिक अडचणी लवकरात लवकर दूर करण्यात याव्या, लोड असलेल्या ठिकाणी नवीन ट्रान्सफॉर्मर टाकण्यास सूचना करण्यात आल्या. यावेळी उपस्थित महावितरणच्या अधिकाऱ्यांनी सर्व समस्यांवर तात्काळ उपाययोजना केल्या जातील आणि लवकरात लवकर तांत्रिक बिघाड दूर करून नागरिकांना सुरळीत वीजपुरवठा करून देण्याचे कबूल केले. गेल्या काही दिवसांपासून ब्रेकर तुटणे तसेच तांत्रिक बिघाडामुळे मनमाड शहरवासियांना विविध भागात वीज खंडित होण्याचे प्रकार वाढल्यामुळे अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते. सदर परिस्थितीचे भान ठेवत शहर शिवसेनेच्या वतीने महावितरणच्या अधिकाऱ्यांना तामील लवकरात लवकर वीज वितरण व्यवस्था सुरळीत करण्याचे आज सूचना करण्यात आल्या. या प्रसंगी आधींचे शिवसैनिक उपस्थित होते. Maharashtra twenty four news channel, Manmad.